आमच्या घरच्या लक्ष्मीने केलं आहे आज नवनाथ महाराजांचं पारायण आणि आज आहे त्याची समाप्ती. चला तर मग बनवूया नाथांचे आवडते वडे. या वड्यासाठी आपण रात्री सात प्रकारच्या डाळी भिजू टाकल्या होत्या. या सात प्रकारचं जे कडधान्य आहे ते रात्रीच आपल्याला भिजू टाकायचं आहे. ते असं थोडं नरम झाल्याच्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून सकाळी काढून घेणार आहोत. मिक्सरमधून ते आपल्याला अशा काही प्रकारचं काढायचं आहे की जेणेकरून अशा पद्धतीचं ते थोडं घट्ट असेल आणि थोडं भागऱ्या भागऱ्या पीठ असेल की ज्यामुळे पीठ हे एकदम पातळ होऊन म्हणजे तेलाच्या बुडात जाऊन बसणार नाही आणि ते घट्ट राहून वड्याप्रमाणेच एकदम चांगल्या पद्धतीने छान असं तळलं जाईल. अशा पद्धतीने ते पीठ काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे ते एक दहा बा ते बारा मिरच्या. त्या मिरच्या चांगल्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या मिक्सरमधून आपल्याला ग्राइंड करून घ्यायच्या आहेत थोड्या, म्हणजे ठेचा टाईप त्याची पेस्ट बनवायची आहे. हे तयार झालेलं जे पीठ आहे आपलं त्याच्यामध्ये आपल्याला या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. त्यानंतर घ्यायची आहे थोडी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार आपल्याला जेवढं गरजेचं वाटतं आहे तेवढं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरे. जिरे झाल्याच्यानंतर एक चमचा हळद. त्यानंतर टाकणार आहोत त्याच्यामध्ये आपण ओवा. थोडा जास्त प्रमाणात जरी टाकला तरी काही अडचण नाही. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला नंतर मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या व्यवस्थित पद्धतीने आणि ते एकदम प्रेमपूर्वक आणि भक्तिभावाने बनवायचं आहे. त्यामुळे अजूनही त्याची चव एकदम चांगल्या प्रकारे येईल. ते अशा पद्धतीने आपण ते मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्याच्यानंतर तेल आपण गरम करायला ठेवलं आहे. गरम तेलामध्ये आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण चपटे बनवू शकतो, गोल बनवू शकतो किंवा भाज्यासारखे पण त्याचे वडे बनवू शकतो. त्यानंतर आपण जो मेंदूवडा तयार करतो त्या पद्धतीचा पण आपण ते बनवू शकतो. तर मी दोन तीनही प्रकारचे करणार आहे. तर हे आपण काही बनवलेले आहेत मेंदूवड्या टाईप गोल, काही बनवणार आहोत चपटे, त्यानंतर आपण भाज्या टाईप पण बनवणार आहोत. झाल्याच्यानंतर आपल्याला ते तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचे तर चांगले की जोपर्यंत वरती लालसर होत नाहीत, कारण डाळ ही काही डाळी निब्बर असल्यामुळं म्हणजे जास्त जड असल्यामुळं त्या लवकर आत तळल्या जात नाहीत. आणि विशेष म्हणजे या वड्याला तुम्हाला तेलही लागणार नाही. हे पहा असे एकदम किती फ्रेश आणि चांगल्या पद्धतीचे वडे आपण काढलेले आहेत. आणि हा झाला आहे बाबांचा प्रसाद. आता चला तर मग बनवूया मस्तपैकी बाबांसाठी नैवेद्य.
याचं ताट. हे पहा किती सुंदर पद्धतीने आपण वडे तयार केलेले आहेत. आता बनवूया सुंदर असं ताट बाबांसाठी. तर मध्ये घेतलेला आहे आपण भात, त्यावरती आहे पंचामृत, त्यानंतर पोळी घेतलेली आहे, त्याच्यानंतर गुळाचं गुळवणी बनवलेलं आहे जे की पोळीसोबत अत्यंत चांगलं असतं. त्यानंतर बनवलेली आहे कढी आणि जे आपण वडे तयार केलेले आहेत ते वडे. तर असं आपलं सुंदर ताट तयार झालेलं आहे. आता आपण बाबांना नैवेद्य दाखवून घेऊ आणि नैवेद्य झाल्याच्यानंतर आरती करून मस्त आणि छानपैकी असं मुलांना आपण अन्नदान करणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या घरी किमान वर्षातून एक तरी नवनाथ ग्रंथाचं पारायण हे केलं पाहिजे आणि ते करणं या काळात सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि खूप जण म्हणतात नवनाथ पारायण हे घरी करू नये किंवा घरात चालत नाही, खूप कडक नियम आहेत, तसं असं काही नाही. नाथ खूप दयाळू आहेत, खूप प्रेमळ आहेत, ते सगळ्यांच्या भावना समजून घेतात. फक्त आपण त्यांच्यापर्यंत शुद्ध अंतःकरणाने पोहोचलं पाहिजे. ओम.